नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, आरोग्य विभाग गट ड चे संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तसेच गट क चे काही पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर आणखी आता गट क मार्फत नवीन निकाल जाहीर करण्यात आलेले आहे. तर हे निकाल कोणत्या पदाचे आहे, तसेच मित्रांनो तुमची आता गट क आणि गट ड साठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्याचे वेळापत्रक पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर पाहा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर तर बघा मित्रांनो, यामध्ये Laboratory Assistant by Director Health Service Nagpur Circle. तर मित्रांनो, जे निकाल आतापर्यंत लावण्यात आलेले नव्हते, म्हणजे ज्या सर्कलने आपले निकाल लावलेले नव्हते त्या सर्कलमार्फत आपले पदांचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. हेल्थ सर्व्हिस छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे. नंतर टेक्निशियन असिस्टंट, नंतर ज्युनियर टेक्निशियन असिस्टंट ट्रान्सपोर्ट पुणे यांच्यामार्फत निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर हेल्थ इन्स्पेक्टर असिस्टंट पुणेमार्फत हा निकाल लावण्यात आलेला आहे. नंतर हेल्थ इन्स्पेक्टर असिस्टंट नागपूर, नंतर लातूर, नंतर छत्रपती संभाजीनगर. तसेच इलेक्ट्रिशियनचा निकाल ठाणे सर्कलमार्फत लावण्यात आलेला आहे. नंतर कोल्हापूर सर्कलमार्फत पण लावण्यात आलेला आहे. नंतर डायलिसिस टेक्निशियन याचा निकाल जो आहे नाशिक सर्कलमार्फत लावण्यात आलेला आहे. नंतर X-ray scientific officer Thane सर्कलमार्फत लावण्यात आलेला आहे. नंतर X-ray scientific officer Nashik circle, नंतर X-ray scientific officer Latur circle, ठीक आहे. तसेच कोल्हापूर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, नंतर अकोला. तर मित्रांनो, या ठिकाणी स्टाफ नर्सचे काही पदांचे निकाल लावायचे होते, तर या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. Staff nurse private male Thane circle, staff nurse private male Pune circle, नंतर staff nurse private female Pune circle, staff nurse private female Kolhapur circle, staff nurse private female Aurangabad circle, staff nurse private male Akola circle. Staff nurse private female Akola सर्कलचा मित्रांनो लागायचा होता, या ठिकाणी आता लावलेला आहे मेल आणि फिमेल. मित्रांनो, संपूर्ण निकालाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची, ठीक आहे. तर मित्रांनो, ज्या सर्कलचे निकाल राहिलेले होते त्यांचे निकाल या ठिकाणी आता पब्लिश करण्यात आलेले आहे, ठीक आहे. बघा मित्रांनो, कार्यालय उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर मंडळ नागपूर दिनांक चौदा फरवरी. तर मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी होणार आहे. बघा, दिनांक सोळा ते एकोणीस तर सोळा ते एकोणतीस फरवरी दोन हजार चोवीस रोजीच्या मूळ कागदपत्रे पडताळणी व समुपदेशन प्रक्रियेकरिता कार्यालयाअंतर्गत व्यवस्था. तर मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. दिनांक आहे सोळा ते एकोणीस फरवरी. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. सोळा ते एकोणतीस फरवरी दरम्यान तुमचे कागदपत्र पडताळणी घेतल्या जाणार आहे. आणि यामध्ये बघा काय काय प्रोसिजर होणार आहे. बघा, उमेदवारांना दूरध्वनी करायचा दिनांक. तर मित्रांनो, जर तुम्ही नागपूर अंतर्गत अर्ज भरला असेल आणि तुमची निवड झालेली असेल तर तुम्हाला तर तुम्हाला या ठिकाणी कॉल करण्यात आलेला आहे चौदा फरवरी. लक्षात ठेवायचं, चौदा फरवरीला तुम्हाला या ठिकाणी फोन करण्यात आलेला आहे. पत्र, मेल व दूरध्वनी करणे, लक्षात ठेवायचं, पत्र, ईमेल, दूरध्वनी. तुम्हाला तुम्हाला एस एम एस आला असेल, मेल आला असेल किंवा फोन पण आला असेल, हे चेक करायचं. तर मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. Transport Pune, Thane, D D Pune, D D Nashik, D D Nagpur, D D Nagpur, D D Latur, D D Kolhapur, D D Akola. तर तुम्ही ज्या सर्कल अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्या सर्कलची पी डी एफ तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करायची आणि आपली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होणार आहे हे या ठिकाणी चेक करायचं. आपण या ठिकाणी अकोल्याची पी डी एफ डाउनलोड करू. यावर क्लिक करायचं तर अकोल्याची पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप डाउनलोड होऊन जाईल. तर या ठिकाणी ऑफिस नेम दिलेला आहे, तारीख दिलेली आहे, केव्हा तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरुवात होणार आहे, याची स्टार्ट टाईम म्हणजे सकाळी किती वाजता तुम्हाला हजर राहावं लागेल. ठीक आहे, याचा ॲड्रेस दिलेला आहे, तुमचं पदाचं नाव दिलेलं आहे, एकूण कॅन्डिडेट दिलेला आहे आणि मोबाईल क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे जे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार आहे. तर अकोला डिव्हिजनसाठी सतरा फरवरीपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, तर हे सत्तावीस फरवरीपर्यंत चालणार आहे. तर मित्रांनो, सर्व डिव्हिजन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सोळा सतरा फरवरीपासून सुरू होणार आहे. तुमचं डिव्हिजन चेक करायचं, तुमचे पदाचं नाव चेक करायचं यामध्ये आणि किती तारखेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे हे चेक करायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यासाठी mail, S M S, phone करण्यात आलेला आहे. तुमचा मेल चेक करायचा, तुमचा एस एम एस चेक करायचा, तुम्हाला फोन पण आलेला असेल ते पण तुम्ही व्यवस्थित चेक करून पाहायचं. तुम्ही ज्या डिव्हिजन अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्या डिव्हिजनची पी डी एफ डाउनलोड करायची आणि आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा आहे हे चेक करायचं. तर सर्वात अगोदर मित्रांनो, गट क या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बहुतेक घेतल्या जाणार आहे, कारण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सर्व अकोलामध्ये गट क चे स्पर्धे दिलेले आहे. तरी तुम्ही आपल्या डिव्हिजननुसार वेळापत्रक चेक करायचं आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा आहे हे व्यवस्थित चेक करून पाहायचं. तर गुणवत्तेने निवड यादीत स्थान मिळवणाऱ्या सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे आगामी सूचित करण्यात येते की त्यांनी कागदपत्रे तपासणीकरिता सोबतच्या तक्त्यातील शैक्षणिक अर्हता व इतर आवश्यक कागदपत्रे मूळ प्रतीसह साक्षांकित प्रती तयार करून ठेवाव्यात. ठीक आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जायचे आणि त्याच डॉक्युमेंटचे झेरॉक्स प्रतीचे दोन सेट तयार करून घेऊन जायचे. बघा मित्रांनो, कागदपत्र तपासणीसाठी कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. तर एक जन्मतारखेचे दाखल्याचं प्रमाणपत्र, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला शाळा सोडला दाखला ओरिजिनल किंवा जन्म प्रमाणपत्र ओरिजिनल किंवा शालांत परीक्षा प्रमाणपत्र म्हणजे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट ओरिजिनल, जात प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी सोबत घेऊन जावं लागेल. नंतर जात वैधता प्रमाणपत्र, ठीक आहे, जर तुमच्याकडे व्हॅलिडिटी असेल ते पण तुम्ही सोबत नेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल प्रमाणपत्र, तुमची जे एज्युकेशनल सर्टिफिकेट आहे सर्व दहावी, बारावी, पदवी, पदविका, पदव्युत्तर पदवी, इतर काही असेल ते सोबत घेऊन जायचे. ओरिजिनल सर्टिफिकेट पण घेऊन जायची, मार्कशीट पण घेऊन जायची.
जर तुमच्याकडे अनुभव वगैरे असेल त्याचे प्रमाणपत्र तुम्ही सोबत नेऊ शकता. नंतर रजिस्ट्रेशन, जे नर्सिंगवाले विद्यार्थी आहे त्यांना रजिस्ट्रेशन नंबर जो असतो ते सर्टिफिकेट घेऊन जावं लागते. नंतर तुमचं M S C I T झालं असेल ते सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं. नंतर तुम्ही समांतर आरक्षण कुठलं घेतलं असेल, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, माजी सैनिक, हे सर्टिफिकेट तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. नंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र तुम्ही सोबत घेऊन जायचं. नंतर अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याचा पुरावा म्हणजे रहिवासी पुरावा सोबत घेऊन जायचा तुमचा. नंतर स्वतःचे फोटो असलेले ओळखपत्र, आधार कार्ड आवश्यक, आधार कार्ड सोबत घेऊन जायचं. पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना जे काही असेल यापैकी हे सोबत संपूर्ण डॉक्युमेंट सोबत घेऊन जाऊ शकता. स्वतःचे दोन पासपोर्ट साईजचे फोटो सोबत घेऊन जायचे. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुमच्या नावामध्ये काही बदल असेल किंवा काही स्पेलिंगमध्ये बदल झाला असेल तर गॅझेटेड किंवा विवाहामुळे नाव बदलल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. जर नावामध्ये काही बदल झाला असेल तर एखादं गॅझेट सोबत घेऊन जायचं प्रत्येकाने, किंवा विवाहामुळे जर नावामध्ये बदल झालेला असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही सोबत नेऊ शकता. तर मित्रांनो, हे संपूर्ण पंधरा प्रकारचे डॉक्युमेंटची यादी या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करायचे आणि यानुसार आपले डॉक्युमेंट घेऊन जायचे. तुम्ही कुठल्याही विभागामध्ये ते अर्ज भरेला असेल तर तुम्हाला अशा प्रकारचा मेल येणार आहे. बघा, गट क पदभरतीसाठी समुपदेशनासाठी उपस्थित राहणे बाबत दिनांक सोळा फरवरी. आणि या ठिकाणी बघा, Deputy Director Health Service Nagpur Circle Nagpur, telephone number पण या ठिकाणी दिलेला आहे. हे व्यवस्थित चेक करायचं, तुम्हाला अशा प्रकारे मेल येणार आहे, हा चेक करायचा. ठीक आहे, प्रतिज्ञापत्र वगैरे तुम्हाला यामध्ये अपलोड करून दिलेले आहे, हे तुम्हाला डाउनलोड करून भरून सोबत न्यावे लागेल. तर अशा प्रकारे मेल पाठवणे सुरू झालेले आहे. तर आपला मेल, आपला एस एम एस व्यवस्थित चेक करायचा. ठीक आहे, किंवा तुम्हाला फोन पण त्या ठिकाणी केल्या जाणार आहे.
तर आता आपण पाहिलेलं आहे की तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे, तसेच तुमची कागदपत्र पडताळणी केव्हापासून तर केव्हापर्यंत होणार आहे. तर ते संपूर्ण हे दोन्ही जे पी डी एफ आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन हे दोन्ही पी डी एफ व्यवस्थित चेक करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आणि आरोग्य विभाग गट क मार्फत काही पदाचे निकाल राहिलेले होते ते आपल्या सरकारने जाहीर केलेले आहे आणि एक दोन पदाचे निकाल या ठिकाणी नव्याने जाहीर केलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, तर यावर आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.